ना एक ग्लास कोमट दुधामध्ये 1 चमचा तूप टाकायचं. माझी डिलिव्हरी नॉर्मल होण्यासाठी मी काय केलं होतं, माझ्या आजीने अशा काय टिप्स दिल्या होत्या मला, त्याच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, मी Aditi, welcome back to my channel. तर माझी डिलिव्हरी ही नॉर्मल झालेली आहे आणि आमच्या डॉक्टर मॅडमनी दिलेला सल्ला आणि माझ्या आजीने दिलेले काही नुसके यामुळे माझे खरंच नॉर्मल डिलिव्हरी व्हायला मला खूप मदत झाली आहे. आणि आज हे तुमच्यासोबत मी या 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर टीप नंबर 1, एक्सरसाइज. एक्सरसाइजमध्ये ढीगभर एक्सरसाइज करायची गरज नाही आहे, तुम्हाला आरामाची गरज असते. तर एक्सरसाइजमध्ये फक्त बटरफ्लाय एक्सरसाइज करायचा आहे तुम्हाला. तुम्हाला आवाज येतोय का माझा व्यवस्थित? ॲक्च्युली बाहेर मंदिराचं ते शेड वगैरे करायला चालू आहे, तर त्याचा वेल्डिंगचा वगैरे आवाज येतोय, तर त्याच्याकडे इग्नोर करा. तर बटरफ्लाय एक्सरसाइज ह्याने खूप मदत होते. जेव्हाही तुम्हाला टाईम मिळेल, जेव्हाही कधी तुम्ही बसलेला असाल खाली फ्लोअरवरती बसा आणि 2च मिनटं करायचं आहे. दिवसातून 2-3 वेळा बटरफ्लाय एक्सरसाइज, जेव्हाही टाईम मिळेल 2-2 मिनटं, आणि जितकं जास्त कराल तितकं चांगलं आहे. फक्त हा एक एक्सरसाइज करा. आणि टीप नंबर 2, तुम्हाला वॉकिंग करायचं आहे दिवसातून 1 तास, कधीही तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा एक्सरसाइज करायचा आहे, सॉरी वॉकिंग करायचं आहे. जेव्हाही वेळ भेटेल, तुम्ही सकाळी करू शकता, दुपारी करू शकता, संध्याकाळी करू शकता किंवा संध्याकाळी जेवण झाल्यानंतर सुद्धा करू शकता. फक्त 1 तास दिवसातून वॉकिंग करायचं आहे. वॉकिंगमुळे नॉर्मल डिलिव्हरीसाठी खूप मदत होते. माझी आजी सांगायची, तू बाकी काहीही करू नको, पण फक्त चालायचं, भरपूर चाल, तुझ्याच्यानी जेवढं होईल तेवढं. मी 2-2 ताससुद्धा चाललेली आहे कधी कधी, कधी नाही जमलं तर एखादा तास, पण वॉकिंग हे पूर्ण 9 महिने केलेलं आहे मी. आणि तिसरी गोष्ट, तिसरी टीप म्हणजे अशी की आपल्याला कपडे स्वतः धुवायचे आहेत. ह्याच्यामुळे आपल्या बॉडीचा छान एक्सरसाइज होतो, आपल्या थाईज वगैरे आहेत ना त्याच्यातल्या शिरा मोकळ्या होतात, असं आजी सांगायची माझी, आणि ते खरंच आहे. जर बसून कपडे धुतले चावड्यावरती बसून, आता एवढं पोट आल्यानंतर म्हणजे 7 महिन्यापर्यंत आपण तसं धुवू शकतो कपडे चावड्यावरती बसून, त्यानंतर जास्त पोट आल्यावर शक्य नाही बसून वाकून कपडे धुणं. तर छोटा स्टूल घ्यायचा आहे, आंघोळीसाठी बाथरूममध्ये ठेवलेला जो स्टूल असतो तो स्टूल घ्यायचा, त्याच्यावरती बसून छान कपडे धुवायचे. आणि पूर्ण मी 9 महिने होईपर्यंत कपडे बसून धुतलेले आहेत. माझ्या सासरी जेव्हा होते 7 महिने तेव्हाही मी बसून कपडे धुतलेले आहेत. आणि त्यानंतर माहेरी जेव्हा गेले तेव्हा माहेरी डिलेवारीला जायच्या आदल्या दिवशीपर्यंत मी स्वतः कपडे धुतलेले आहेत आणि ह्याचा मला खूप फायदा झाला आणि यांनी तुम्हाला सुद्धा नक्कीच फायदा होईल. फक्त tip number 1 butterfly exercise, tip number 2 दिवसातून 1 तास वॉकिंग, आणि टीप नंबर 3 तुम्हाला तुमचे कपडे स्वतः धुवायचे आहेत.
आणि मी आणखी एक जे करत होते, तुम्ही नाही केलं तरी चालेल. आता तुमची म्हणजे तुमची एक्सरसाइज करण्याची कॅपॅसिटी कशी आहे किंवा तुम्ही किती काम करू शकता त्याच्यावर ठरवा. फक्त फरशी पुसायचे बसून, तर सगळं घर पुसत बसू नका. फक्त एक रूम पुसायचे दिवसाला. जर तुम्हाला घर पूर्ण पुसायचं असेल, 3 रूम असतील तर 3 दिवस. आज एक रूम, उद्या किचन, परवा हॉल, असं रोज एक एक एक. म्हणजे जास्त लोड घ्यायचा नाही आहे. तुम्ही प्रेग्नेंट आहात, स्वतःची काळजी घ्यायची, तर एक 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 रूमच करायची. मी तसंच करायचे, एकच रूम पुसत होते दिवसातून. फक्त बटरफ्लाय एक्सरसाइज, जेव्हा टाईम मिळेल 1 तास वॉकिंग, हाताने कपडे धुवायचे आणि फरशी बसून पुसायची. याच्या व्यतिरिक्त डॉक्टरांनी दिलेले पावडर्स घ्यायच्या, सगळ्या टॅबलेट्स घ्यायच्या, त्या स्किप करायच्या नाही. बाळाच्या हेल्थसाठी खूप चांगल्या असतात. आणि रोज सकाळी भिजवलेले ड्रायफ्रूट्स आणि 1 ग्लास रोज संध्याकाळी दूध. आता ह्या माझ्या आजीने सांगितलेल्या चौथी टीप म्हणजे अशी की संध्याकाळी झोपताना 1 ग्लास कोमट दुधामध्ये 1 चमचा तूप टाकायचं आणि ते प्यायचं. 1 चमचा तूप टाकलेलं दूध पिलात ना तुम्ही, 100% गॅरंटी आहे मला तुमची नॉर्मल डिलिव्हरी होणार. कारण जुन्या ज्या बायका होत्या ना, त्यांना भरपूर काम असायचं, एक्सरसाइज व्हायचा, त्यांच्या पूर्ण शरीराचा भरपूर एक्सरसाइज व्हायचा. 9 महिने पूर्ण काम करायच्या डिलिव्हरीला जाईपर्यंत. आणि ते फक्त एवढंच करायच्या, घरचं ताजं ताजं म्हशीचं वगैरे दूध असायचं, त्याच्यामध्ये 1 चमचा घरचं तूप टाकून प्यायच्या. तुम्हाला एवढंच करायचे. हा माझ्या आजीनं सांगितलेला सगळ्यात चांगला नुस्खा म्हणजे एका ग्लास दुधामध्ये 1 चमचा तूप टाकून रोज संध्याकाळी प्यायचं कोमट दूध घेऊन. तुम्हाला 100% नॉर्मल डिलिव्हरी ही होणारच, ह्याचा खूप फायदा होईल. तर चला इथेच व्हिडिओचा एंड करते मी. चला पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. बाय.